विधानसभेच्या तोंडावर ajit pawar गटाला मोठा धक्का. माजी आमदार Vilas Lande शरद पवारांच्या भेटीला. अजित गव्हाणे यांच्या पाठोपाठ Vilas Lande sharad pawar गटात येणार. ajit pawar गटाला का पडतंय खिंडार? आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या ajit pawar गटानं एकीकडे जोरात तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे ajit pawar गटातील नेत्यांची द्विधा मनस्थिती निर्माण झाली आहे असं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीत sharad pawar गटाला मिळालेलं यश पाहता अनेक इच्छुकांचे पाय sharad pawar गटाकडे वळताना दिसून येत आहेत. आजही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाचे माजी आमदार Vilas Lande हे शरद पवारांच्या भेटीला गेल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी Vilas Lande यांचे कट्टर समर्थक अजित गव्हाणे यांचा ajit pawar गटातनं sharad pawar गटात पक्षप्रवेश झाला. गव्हाणेंच्या पक्षप्रवेशामुळे दादा गटाला खिंडार पडल्याची चर्चा असतानाच आता पुन्हा एकदा Vilas Lande शरद पवारांच्या भेटीसाठी दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. आज सकाळीच माजी आमदार Vilas Lande यांनी शरद पवारांची भेट घेतली, तीही पुण्यातल्या शरद पवारांच्या निवासस्थानी म्हणजेच मोदी बागेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक नेत्यांचे पक्षप्रवेश सुरू आहेत, त्यासाठी अनेक भेटीगाठी सुद्धा वाढल्यात आणि यातच
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आता ajit pawar गटाचे माजी आमदार Vilas Lande हे शरद पवारांची भेट घेण्यासाठी दाखल झाले. त्यामुळे Vilas Lande sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगतायत. ajit pawar गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र या भेटीबाबत ajit pawar नेमकं काय म्हणालेत ऐका.
बाकीच्या संदर्भामध्ये तुम्ही विचारताय, मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, अशी काही चर्चा झालेली नाही. जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच, निर्यात बंदी होऊन द्यायची, म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते ते कसे मिळतील ते पाहायचं. आणि बरेच वर्ष एम एस पी चा दर ठरलेला नाहीये, चार ते पाच वेळेला एफ आर पी वाढली परंतु एम एस पी चा दर वाढला नाही.
काही दिवसांपूर्वीच अजित गव्हाणे यांचा sharad pawar गटात प्रवेश झाला, त्यावेळी विलास लांडेंचाही प्रवेश होईल अशी चर्चा होती. मात्र गव्हाणेंच्या प्रवेशानंतर अजित पवारांनी तातडीनं इतर पदाधिकाऱ्यांची आणि नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला विलास लांडेही उपस्थित राहिले. त्यामुळे त्यावेळी देखील लांडे यांचं तळ्यात मळ्यात सुरू असल्याचं दिसून आलं. आणि आताही Vilas Lande यांचं पिंपरी चिंचवडमध्ये मोठं वर्चस्व आहे, त्यामुळे ते sharad pawar गटात गेले तर ajit pawar गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
आणि याच आजच्या भेटीबाबत लांडेंना विचारलं असता त्यांनी पवारांसोबतच्या भेटीचं वृत्त हे फेटाळलंय. त्यामुळे विलास लांडेंचं अजूनही तळ्यात मळ्यातच सुरू आहे का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.